राम राम मंडळी, आज आहे मैत्री दिवस. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला मैत्री दिवसाच्या शुभेच्छा. आणि आज आहे नवनाथ पोथी पारायण समाप्ती, त्यामुळे मला आज भरपूर असा स्वयंपाक बनवायचा आहे. पण आमच्या आईसाहेबांनी त्यातलं निम्मं काम तर आमचं हलकं केलेलंच होतं. आगल्या दिवशी आईने मला भरपूर अशा भाज्या निवडून दिलेल्या होत्या. निलेशनी दही, मावा म्हणजेच आपला खवा बाजारातून घेऊन आलेला होता. पूजेचं साहित्य पण आणलेलं होतं. त्यामुळं आज सकाळी सकाळी लवकर उठून आंघोळ केली, केस वगैरे धुतले होते, कारण पूजेचा स्वयंपाक असतो ना. देवदर्शन घेतलं आणि केला श्री गणेशा स्वयंपाकाला. एकीकडे पाणी पण तापत होतं, त्यामुळे मी यांना म्हटलं तुम्ही अगोदर आंघोळी करा रे, मग मला किचनमध्ये तुमची अजिबात लुडबुड नकोय, कारण डोकं काम करत नाही हो. आणि तोपर्यंत मी माझं सगळं हाताशी साहित्य तयार करून घेतलं. मग काय, टाक लसूण, टाक जिरे आणि दे फोडणी. असं करत करत मी अगोदर सगळ्या कोरड्या भाज्यांना फोडणी देऊन दिलेली आहे. आता नवनाथ पोथी पारायणाचा स्वयंपाक जो आहे ना, तो सेम आपल्या पितृपक्षामध्ये स्वयंपाक करतो ना आपण पंचपक्वानाचा, तसाच असतो. यामध्ये मेथीची भाजी, डांगरची भाजी, घेवड्याच्या शेंगा सगळ्यात महत्त्वाच्या, कारलं, त्यानंतर गवार, या सर्व शेंगा म्हणजे भाज्या मी करून घेतल्या. त्यानंतर पातोड्या केल्या. आता मी खिशी कशी घेतली याची वेगळी रेसिपी दाखवेल. कढीला फोडणी देऊन दिली. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गूळ चाणक्या, त्यासाठी गूळ चाणक्याचं पीठ मी मळून भिजत ठेवलं. आणि त्याचबरोबर जरा आम्हाला घाई पण होती, भाऊचा डब्बा द्यायचा होता, म्हणून मी पोळ्यांचं पीठसुद्धा भिजून ठेवलं, कारण ते भिजल्यानंतर चांगल्या होतात. अळूवडी आपली वाफून झालेली होती, छानपैकी कट केली आणि अधूनमधून मी माझ्या भावांची मदत घेत होती व्हिडिओ करायला. कसं आहे, दोन्ही हात बिझी असल्यावरती आपल्याला शक्य नाही ना. त्यानंतर मस्तपैकी तुरीची डाळ केली होती, त्याला फोडणी दिली, नैवेद्य स्पेशल. आणि आईने मला चहा ठेवायला लावला. आता चहा होईपर्यंत मी दाखवते पहिल्या ब्रेकमध्ये काय झालं. डांगरची भाजी, घेवड्याच्या शेंगा, गवार, कारले, मेथीची भाजी, पातोड्या, अळूवडी झालेली होती. त्यासोबत एकीकडे मी खिरीची तयारी करून ठेवलेली होती आणि खोबरं किसून ठेवलं, ड्रायफ्रूट काढून ठेवले, मसाला काढून ठेवला आमटीचा, वड्यांची डाळ दळून ठेवली, भज्यांचं पीठ मळून घेतलं आणि वरण आणि कढी. त्याचबरोबर आपलं पीठ तर भिजतच आहे. मी सांगते काय, मला कोणाची कामामध्ये लुडबुड का बरं नको, मला चहा ठेवायला लावला होता आणि मध्ये लुडबुड झाल्यावर त्याचा हा काय परिणाम होतो. हा माझ्या तांब्यामध्ये मी चहा पावडर टाकलेली होती चहा करायसाठी, असं असतं. त्यामुळं मी काय करते, किचनमध्ये कोणाला येऊनच देत नाही, त्यामुळं काम होतं. माझे हात एक काम करतात, डोळे दुसरी रेसिपी बघतात, तर मनामध्ये तिसरी रेसिपी चालू असते. त्यामुळे मी कधी कोणाला येऊनच देत नाही माझ्या स्वयंपाकाच्या याच्यामध्ये.
आणि चहा पिल्यानंतर पावर आणि पटकन जमलेले सगळे भांडे घासून टाकले. पुन्हा एका ब्रेकनंतर नवीन ताकद आली आणि तळण्याचं साहित्य हाताशी घेतलं. मस्तपैकी गूळ चाणक्या सोप्या पद्धतीने ग्लासचा शिक्का मारून मारून तयार केल्या. गूळ चाणक्या तळायला वेळ जास्त लागतो, पण तेल अगदी कडक तापलं की होतात. पण आमचे बंधुराज त्यांना जायचं होतं, मग अगोदर 2 पोळ्या केल्या, झालेल्या भाज्यांपैकी थोडी थोडी भाजी करून त्यांचा डब्बा दिला. त्यानंतर तव्यावरती आळूवडी परतायला ठेवली. आम्ही तळत नाही हो, खूप तेलकट असतं ना, तसं आज तर सगळेच तेलकट खाणार आहे, पण तरी पण आळूवडी परतूनच कमी तेलात छान लागते. आणि एका साईडला आळूवडी ठेवल्यानंतर दुसरीकडे अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार केल्या. नाद करते का, नाद करते का, कशा आहे ना टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या. कोणी म्हणतात का गुळ चाणक्या फुगत नाही, आमच्या बघा कशा गोल गोल मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आहे की नाही. त्यानंतर पापड, कुरडई यांचं तळण सुरू झालं आणि हे तळता तळता माझं लक्ष होतं ते भज्याच्या पिठाकडं, कारण ते तयार झालं का मस्तपैकी आचारासारख्या आपला भज्याचा घाणा काढायचा होता. पुऱ्या मी पेपरच्यावरून बाजूला काढून ठेवल्या, आळूवडी पण झालेली होती आणि तयार करायला घेतले ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले उडदाच्या डाळीचे वडे, छिद्राचे वडे. आणि ते तळायला जरा जास्त वेळ लागतो, मग ते तळेपर्यंत एकीकडे मी आमटीला फोडणी दिली. आता यामध्ये कांदा आणि जो आपलं खोबरं असतो तो कमी भाजलेला असतो किंवा कधी कधी टाकतच नाही. मस्तपैकी वड्या तयार झाले, म्हणजे आपले उडदाचे वडे तयार झाले, आमटी पण तयार झाली आणि आचारासारखा मस्तपैकी भज्याचा घाणा काढला ना. दुसऱ्या ब्रेकमध्ये आपले पापड वगैरे तळून झालेले होते, भजे वडे तळून झालेले होते, आळूची वडी झालेली होती आणि निलेश आपला 40वा अध्याय वाचायला बसला. मग काय, त्याचा अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा होता.
भूते घेतील प्रसन्न करून अष्टपती जिंक.
मग आता काय, वेळ होती ती खिरीची. खीर चांगली शिजली होती, 1-2 लिटर दूध वापरलेलं होतं, खवा आणलेला होता तो थोड्याशा दुधामध्ये कालून खिरीमध्ये टाकायचा आणि काजू बदाम पण टाकले. पण आमच्या आईसाहेबांचा फेमस डायलॉग मारायची वेळ माझ्यावर पण आली. अगं बाई, सगळं झालं पण वेलचीच कुटली नाही. आणि मग काय, पटकन दिशी वेलची सोलली आणि ती कुटायला घेतली. दे दनादन दे दनादन वेलची कुटली आणि खिरीवरून टाकली. आता गरमागरम खीर जरा पातळ वाटते, पण नंतर आहे ना थोडी घट्ट झाली का खायला खूप भारी वाटते. हां, आता खीर वगैरे झाली तोपर्यंत मी गरमागरम पोळ्या केल्या आणि अगोदर नैवेद्य भरला. गाईचा, नवनाथ पोथीचा, देवांचा, सगळ्यांचा सव्वा पोळीचा नैवेद्य भरून निलेशच्या ताब्यात दिला. निलेशने पोथीला नैवेद्य दाखवला, देवांना नैवेद्य दाखवला, आईने गाईचं पान पण बाजूला काढून ठेवलं, पोथीला नवीन कपडा गुंडाळला, म्हणजे दरवर्षी नवीन कपडा लावायचा असतो आणि पूजा संपन्न झाली. त्यानंतर वेळ होती ती जेवणाची.
आता पूजा वगैरे झाल्यानंतर जेवणं झाले सगळ्यांचे. त्यानंतर आम्ही बहीण भाऊ गेलो ते गोशाळेमध्ये. जे गाईचा नैवेद्य होता किंवा जो देवांचा नैवेद्य होता ना, तो सगळा घेऊन आम्ही गोशाळेत गेलो होतो. आणि गाईला नैवेद्य वगैरे दिल्यानंतर आराम के साथ बहीण भाऊ घरी आलो. त्यानंतर आमचे गुरु महाराज जेवायला बसले.
एक नंबर स्वयंपाक झालेला. खीर म्हणाल तर अतिशय मस्त. सगळं अन्न आहे, सिद्ध अन्न आहे. हो.
येस.
आता काय काय डायलॉग बोलू, एकच नंबर आहे. <laughs>
पोथी वाचायला घरचे महाराज झाले म्हणून काय झाले, आमची आई आहे मोठी हौशी. तिने त्या महाराजांचा पण आदर सत्कार केला, दक्षिणा दिली. आणि हो, अन्नपूर्णा म्हणून माझा स्वयंपाक इतका आवडला तर यावेळेस मला पण दक्षिणा भेटली बरं का. तुम्हाला काय वाटलं, माझ्या स्वयंपाकाचं इतकं कौतुक झालं आणि मी म्हणाल का कौतुकानेच माझं पोट भरलं, असं अजिबात नाही. बहुत दिवसभर दमलेली भूक तर लागली, पण अगोदर विचार येतो तो यूट्यूबचा. मग छान एक व्हिडिओ तयार केला, सेव्ह करून घेतला आणि जेवण केलं. जेवण झाल्यानंतर इतका थकवा आलेला होता किंवा आता फक्त लोळायचं हे गृहीत धरून मी ओट्याकडे आली तर किचन ओट्यावरचे भांडे म्हणता, अगोदर बाई आमचं काम कर. मग काय, टोकरीभर भांडे घासले, किचन ओटा स्वच्छ केला. आता मस्तपैकी निवांत पडायचं. पडताना आईला म्हटली, मला कोणीतरी चहाच्या टायमाला उठवा रे. पण आमच्या घरातले सगळ्यात भामटी मंडळी मला दोघं मायलेकं म्हणता, बाई तू इतकी दमली, संध्याकाळी काय स्वयंपाकच करू नको. मी बिचारी भोळी स्वतःहून चहा केला. नंतर लक्षात आलं, अरे आता एवढा स्वयंपाक केला, आज संध्याकाळी स्वयंपाकाची तर गरजच नाही. असं असतं आपलं. चला, आजचा स्वयंपाक कसा वाटला हे नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.